नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण एक पोस्ट. पोस्ट खरोखरच वास्तविक आहे. बऱ्याच जणांच्या आयुष्यातील हा प्रसंग असतो आणि ऐकताना आपली झालेली त्यावेळची तगमग आपल्याला आठवण करून देते. शीर्षक आहे माझी दाढदुखी आणि लेखक आहे पराग गोडबोले. चला तर मग, माझी दाढदुखी. ती पेरूची बी अडकली होती दातात. तेव्हापासून विचार करत होतो, दाढा, सुळे, पटाशीचे दात वगैरे सगळे एकदा नीट तपासून घेऊ म्हणून. पण उद्या जाऊ परवा जाऊ म्हणत राहूनच गेलं. मग एके दिवशी माझी एक दाढ ठणकायला लागली. तशी दोन तीन दिवस आधी थोडीशी चाहूल लागली होती, पण नेहमीच्या सवयीप्रमाणे दुर्लक्ष केलं आणि मग त्याचा पुरेपूर वचपा निघाला. आणि दे माय धरणी ठाय कशाला म्हणतात हे कळून चुकलं. ठणका असा की दुसरं काही सुचेच ना. कोणी म्हणे बर्फ लावा, कोणी म्हणे लवंग दाबा दाढीखाली, अमृतांजनाचा कप कापसाचा गोळा ठेवा, पेरूचं पान चावा, एक ना धड भाराभर उपाय. आता दुखरी दाढ दाबून धरू का पेरूचं धा झाड शोधत हिंडू डोंबिवलीत? अशा वेळी सल्ले देणाऱ्याचा अमाप पीक येते अचानक. प्रत्येक जण आपलाच उपाय कसा रामबाण हे ठसवत असतो, पण एकही मात्रा मात्र लागू पडत नाही. शेवटी दाती तृण धरून डॉक्टरांना शरण गेलो. फोनवरच काही अँटीबायोटिक आणि वेदनाशामक औषध सांगितले आणि उद्या या म्हणाल्या दाखवायला. गोळ्या लगोलग जाऊन आणल्या आणि त्या घेतल्यावर थोडा ठणका कमी झाला. मऊभात पानात पडला, कारण दुसरं काही खाणं शक्यच नव्हतं. रजा घेतली दुसऱ्या दिवशी आणि निघालो मोहिमेवर. त्यात तिरप्या आराम खुर्चीत विराजमान होऊन तोंडाचा आ वासून आणि डॉक्टरांचं निरीक्षण सुरू झालं. किडली आहे पूर्ण दाढ, रूट can करून कॅप बसावी बसवावी लागेल. मनात म्हटलं, जे काय करायचं ते करा, पण या त्रासातून मुक्ती द्या. मुक्तीचा हा मार्ग किती खडतर हे नंतर अवगत झालं. तीन दिवस गोळ्या घ्या आणि मग या. वेळ देऊन ठेवली त्यांनी आणि मला रजा दिली. पुढचं सगळं चित्र आता फेर धरून नाचू लागलं माझ्या भोवती. होणाऱ्या खोदकामाची धास्तीच वाटायला लागली. मुहूर्ताच्या दिवशी पोहोचलो. परत एकदा खुर्चीत एक भयंकर मोठं इंजेक्शन आणि त्याची बारीक सुई वाटच बघत होती. हिरडीत दोन तीन ठिकाणी ते शिरलं आणि खरं सांगतो, नानी याद आ गई.
आता दहा मिनिट बसा बाहेर, बोलवतो परत. दहा मिनिटात गाल बधीर झाला आणि मी परत आत. गिरमिटासारखं फिरणारं एक हत्यार, त्याचा आवाज, लांब दांड्याचा छोटासा गोल आरसा आणि सराईतपणे चालणारा हात याचा मिलाप झाला. मागून एक मुलीने सक्शन नामक नळी तोंडात खुपसली आणि मी केविलवाणा होतो. हे सगळं सहन करत राहिलो. बरीच वेगवेगळी हत्यारं वापरली गेली आणि त्या दिवशी काम तमाम झालं. बाहेर पडताना एका मुलीने हातात एक कागद ठेवला. त्यावरचे आकडे बघून मला जरा गरगर झालं लागलं. गालासोबतच मेंदू पण बधीर झाला. कुठली कॅप लावायची ते ठरवा म्हणत प्रत्येकीचे फायदे आणि किंमत सांगून झाली आणि मी आपली मध्यम अशी कॅप निवडली. थोडी स्वस्तातली टोपी घाला म्हटल्यावर ती मुलगीसुद्धा दिलखुलास हसली अगदी. पुढच्या वेळी परत दाढेत इंजेक्शन आणि मग परत पुढच्या हालचाली, परत गिरमीट, आरसे, टाच टाचण्या, सुया, काड्या, एक्सरे असे सगळे अत्याचार माझ्यावर करण्यात आले. त्यातून तोंड मिटवायला बंदी, रग तोंडाला आणि राग मनाला पुरून उरलेला. आता माप घेऊया म्हणत दोन्ही जबड्यामध्ये काहीतरी चिनी मातीसारखं मिश्रण साच्यातून घेऊन माझी म्हणजे माझ्या जबड्याची माप काढण्यात आली आणि तोही दिवस संपला. तो साचा एवढा घट्ट बसला की तो उचकटताना दाताचे पण मुसळ उच्चाटन होईल का काय अशी दाट शंका मला वाटत होती. पण वाचलो. चार दिवसांनी या आता ट्रायलला. पूर्वी शिंपी कपड्याची ट्रायल घ्यायला बोलवीत असे, त्याची आठवण झाली. आता तयार क कपड्यांची ही ट्रायल नामक गम गंमतच बाद केली. पण इथे ती अजून जिवंत होती. ठरल्या दिवशी गेलो. नवी कोरी टोपी माझ्या कोरलेल्या आणि खरवडलेल्या दाढीवर बसविण्यात आली. वरची आणि खालची दाढ त्याच्यामध्ये कार्बन कागद टाकून दात पुढे मागे करा सांगण्यात आलं. पुन्हा काहीतरी बघितलं आणि परत घासकाम करण्यात आलं. आता दोन दिवसांनी परत या, शेवटची भेट म्हणत बोळवण्यात आलं. भीक नको पण ही अवस्था झाली. हेलपाटे घालून आली या भोगाशी म्हणत भोगत होतो. शेवटच्या दिवशी घासून पुसून एकदाची ती टोपी दाढेवर बसली आणि मी सुस्कारा सोडला. जवळजवळ दोन आठवड्याची कसरत होऊन आठ हजार रुपयाची फोडणी बसली होती. कुठेतरी वाचलं होतं, दाताच्या वेदना ह्या दुसऱ्या क्रमांकावर असतात म्हणे, बाळंतीच्या कळा पहिल्या क्रमांकावर. किती खरं हे कळलं मला.
एक दाढ दुखली तर मी कोण हवालदिल. बायका कशा सहन करतात वेदना हे त्यांचं त्यांनाच ठाऊक. आता रोज सकाळ संध्याकाळ दात नीट घासेन, गोड जास्त खाणार नाही, दाताची निगा राखेन असा मनाशी विचार करत नवा दागिना मिरवत घरी पोचलो. आता पेरू परत एकदा खाऊन बघेन म्हणतोय. अस हे असं असतं. एक क्षुल्लक म्हणणारी दाढ आणि तिच्यापायी एवढी मोठी यातायात. जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे, हे मात्र अगदी खरं होय. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.